अहो, दिवाळी येते, दिवाळी आली म्हणजे शॉपिंग तर आलीच ना. आणि त्यातल्या त्यात आपल्या मराठी भाषेला यंदा अभिजातचा दर्जा मिळाला आहे, म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलोय आपला आवडता दिवाळी अंक रणांगण. आता रणांगण म्हटलं की आपल्याला काय वाटतं? युद्ध. आणि युद्ध म्हटलं की लढाई जिंकायचीच असते. 25 वर्षाची, 25 नाही तर 28 वर्षाची परंपरा आहे. गेली 28 वर्ष आपला रणांगण वाचकांच्या मनावर बिंबवलेला गेलेला असा आपला रणांगण अंक आहे. रणांगण अंकामध्ये काय काय बरं? रणांगण अंकामध्ये आहे लेख, रणांगण अंकामध्ये आहे गझल, रणांगण अंकामध्ये आहे कविता आणि रणांगण अंकामध्ये आहे आपल्या आरोग्याची काळजी आपण कशी घ्यायची, असे सगळे सारे लेख आपण ह्यावर्षी आपल्या रणांगण अंकामध्ये ॲड केलेत. प्रत्येकाला म्हणजे ज्याला अक्षरांची ओळख आहे त्याच्यापासून तर PhD झालेला माणूससुद्धा आपला रणांगण अंक दिवाळी वाचू शकतो. आणि कुणीतरी म्हटले वाचाल तर जगात गाजाल, म्हणून जर जगात गाजायचं असेल तर वाचनाची आवड ही जोपासलीच पाहिजे. आणि खरंच आज या मोबाईलच्या दुनियेमध्ये आपण आपलं वाचन विसरलोय, वाचन आपलं कमी पडते. म्हणजे ज्याला जग जिंकायचे त्याला वाचनाची तर गोडी हवी, वाचनाची माहिती हवी. आणि दिवाळी अंक का बरं वाचायचा? ह्या दिवाळी अंकामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिग्गज लोकांनी आपल्या दिवाळी अंकासाठी लेखन केले. म्हणजे असे वेगवेगळे लेखक ज्यांची वेगवेगळी पुस्तकं आहे, अशा अनेक दिग्गज लोकांनी अक्षरशः 1997 पासून तर 2025 पर्यंत तेंडुलकर असतील, वेगवेगळे अनेक उच्च उच्च लोक असतील यांनी आपल्या दिवाळी अंकासाठी लेखक केले. आणि त्यातल्या त्यात आता कॅन्सर, महिलांमध्ये कॅन्सर वाढत चालला आहे. कॅन्सरची महिलांमध्ये अवेअरनेस काय असावं याच्यासाठीचा लेख आपले डॉक्टर अविनाश गारगोटे यांनी लिहिला आहे. आता रणांगणचे जे संपादक आहे डॉक्टर अविनाश गारगोटे यांनी 1997 पासून ह्या रणांगणच्या संपादनाची धुरा 2025 पर्यंत सांभाळली आणि वाचकांच्या अगदी मनामनात आणि घराघरात पोचला आपला दिवाळी अंक आहे. HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक NiravDa यांनी आम्हाला खूप साऱ्या रणांगण दीपावली अंकासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे खूप सारे आभार. आणि दिवाळी येते, दिवाळी निमित्त HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र आणि रणांगण अंकातर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी विकत घ्या आपला आवडता अंक रणांगण.